कसे आहेत मित्रांनो? तर डे 5मध्ये तुमचं स्वागत आहे मित्रांनो. ठीक आहे, मी आलेले आता शेतावरती, तुम्हाला माहीत दाखवतो तुम्हाला. हे बघा, ओ भाई साहब, हे बघा कसं झालं आहे. तिकडूनचा काल झालं आहे सगळं कापून आणि थोडंसं जे भात बांधायचं होतं ते पण झालं बांधून आपलं. आणि आता मी शेतावरती आलेलो आहे डायरेक्ट. आणि येताना मी व्हिडिओ नाही बनवला, बट तुम्हाला दाखवायचा मी प्रयत्न करेन कसं झालेलं आहे. हे बघा यार, अख्खं भात रुजलं आहे, पडला आहे कसं अर्धा. हे बघ कसं रुजला आहे रे यार, म्हणजे काय सांगू तुम्हाला, भाताची पूर्ण वाट लागून टाकली. आणि इथं पण हे पण पडलं आहे आता, त्याच्यामुळं नाही लाज, सगळा घोटाळा आहे. या त्या खालच्या शेताचं आहे ना, त्या जरा थोडंसं बरं आहे ते आयनाच्या त्या साईडला, पण ह्या समोरचं आहे ना ते तर म्हणजे काय सांगूच फायदा नाही, डेंजर झालं आहे सगळं ते. तर हे पडलं आहे आणि ह्या पडला तर डायरेक्ट रोजला डायरेक्ट. हे बघा, तुम्हाला दाखवतो दाणे आहेत. येस, हे बघा, हे रुजला लगे होतं, प्रत्येक कणीस जे आहे ना ते रुजला आहे. हे याचा पण रुजला आहे. तर नाही इलाज आहे सगळा, काय रे सांगशील, पाऊसच तेवढा तर काय रे सांग, जबरदस्त आहे सगळं. आणि ह्या पण आता आहे ना समोरचा, त्या पण रुजला असेल, त्या लवकरात लवकर कापायचा प्रयत्न करूया. परत आता आज सोमवार, काल संडे होता त्याच्यामुळे सुट्टी होती आपल्याला, आणि आज सोमवार आहे तर उद्या आपल्यासाठी डायरेक्ट आपल्याला दुकानात पळावं लागणार आहे. 10 10:30 झाले काही लगेच दुकानात पळायला लागेल. कमावलं नाही तर घर कसं चालणार? जर घरचं काम करत राहणार तर पैसे भेटणार नाही आपल्याला, नाही का रे? आपली आर्थिक परिस्थिती तशी आहे, जर काम करू आपण तर आपलं घर चालेल, तर घरचं काम करत राहणार तर मग कसं चालणार आहे आपलं, नाही का? त्यामुळं आपले ही काम करून ते पण करावं लागते. सो बघत राहा लास्टचा व्हिडिओ आपला, ठीक आहे. लास्ट नाही रे, अजून भरपूर आहे आपलं काम. तर इथूनशी आपण डायरेक्ट मग हे कापल्यानंतर मग भेटू तुम्हाला, ठीक आहे. हे सर्व इथूनशी हे तुम्हाला कापतो इथूनचं सर्व, आणि नंतर मग तुम्हाला भेटू. Okay, bye.